ओम शांती. आज आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला ज्ञानामुळे एक नवीन जागृती आली आहे. तुम्ही आपल्या चौऱ्याऐंशी जन्मांना निराकार आणि साकार पित्याला जाणता. तुमचे भटकणे बंद झाले. प्रश्न, ईश्वराची गतमत न्यारी का गायली गेली आहे? उत्तर, एक, कारण ते असे मत देतात ज्याद्वारे तुम्ही ब्राह्मण सर्वात न्यारे बनता. तुम्हा सर्वांचे एक मत होते. दोन, ईश्वरच आहेत जे सर्वांची सद्गती करतात, पुजारीपासून पूज्य बनवितात, म्हणून त्यांची गतमत न्यारी आहे, ज्याला तुम्हा मुलांच्या शिवाय कोणीही समजू शकत नाही. धारणेसाठी मुख्य सारांश आहे, एक, रचयिता आणि रचनेचे ज्ञान आठवून नेहमी हर्षित राहायचे आहे. आठवणीच्या यात्रेद्वारे आपली जुनी सर्व कर्मबंधने नष्ट करून कर्मातीत अवस्था बनवायची आहे. दोन, ध्यान दिदारामध्ये अर्थात साक्षात्कारामध्ये मायेची खूप प्रवेशता होते, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. बाबांना समाचार देऊन सल्ला घ्यायचा आहे, कोणतीही चूक करायची नाही. आजचे वरदान आहे आपल्या शुभ भावनेद्वारे कमजोर आत्म्यांमध्ये बळ भरणारे सदा शक्ती स्वरूप भव. सेवाधारी मुलांची विशेष सेवा आहे स्वतः शक्ती स्वरूप राहणे आणि सर्वांना शक्ती स्वरूप बनविणे, अर्थात कमजोर आत्म्यांमध्ये बळ भरणे. यासाठी नेहमी शुभ भावना आणि श्रेष्ठ कामना स्वरूप बना. शुभ भावनेचा अर्थ हा नाही की कोणामध्ये भावना ठेवता ठेवता त्याच्याच भाव विवश व्हाल, ही चूक करायची नाही. शुभ भावना देखील बेहदची असावी. फक्त एका प्रती विशेष भावना ठेवणे हे देखील नुकसानकारक आहे. त्यामुळे बेहदमध्ये स्थित होऊन कमजोर आत्म्यांना आपल्याला प्राप्त झालेल्या शक्तीच्या आधारे शक्ती स्वरूप बनवा.
आजचे स्लोगन आहे, अलंकार ब्राह्मण जीवनाचा शृंगार आहे, म्हणून अलंकारी बना, देह अहंकारी नाही. ओम शांती.